सांगलीत आजी माजी खासदारांमध्ये सध्या जुंपलेली आहे. दोन्ही खासदारांची सातत्यानं एकमेकांवर टीका पाहायला मिळते. एकमेकांची विकास कामं सांगण्यासाठी एकाच मंचावर येण्याचं संजय पाटील यांनी विशाल पाटलांना खुलं आव्हान दिलं.
राजकारण आहे. खासदारकीला पराभूत झाल्यामुळे वैफल्यग्रस्त काका झालेले आहे. ऐन वेळेस असं झालं, वातावरण चांगलं वाटत होतं, नुरा कुस्ती होणार होती. ऐन वेळेला इलेक्शन लागली आणि रोहित दादांनी निर्णय घेतला, खाली कळवला, तिथून त्यांची बिचाराची लय अडचण झाली. म्हणून इथून तिथून गोळा करून उसनं पैसे गोळा करून खूप खर्च करायचा प्रयत्न केला. मताला पैसे, नेत्याला पैसे, कार्यकर्त्याला पैसे, दारूच्या बाटल्या, पार्ट्या सगळं करून बघितलं, पण मोठ्या फरकाने पराभव झाला.
जाती धर्माच्या दुहीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघातानं झालेला हा vishal patil खासदार आहे. त्याच्या बाबतीमध्ये बोलभांड म्हणून ज्याला खासदार म्हणू, बोलून भांडणं लावणे एवढाच उद्योग ह्या विशाल पाटलाला जमलेला आहे. रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असं हा विशाल सरडा या जिल्ह्यामध्ये काम करतोय. यापुढे जर तुमची बेताल आणि भंपक वक्तव्य थांबली नाही, मी तुम्हाला इशारा देतोय, त्याचे राजकीय आणि सगळे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.